नमस्कार, Sharda's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कडधान्याला मोड कसे आणायचे. इथं मी मूग घेतलेले आहे आणि मुगाला मोड आणून तुम्हाला दाखवणार आहे. न चिकट होता न काही हे होता, एकदम मस्तपैकी मोड आणून घेणार आहोत आपण. आणि ह्या मुगाची ना उसळ किंवा रसा भाजी खूपच छान लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, एक वाटी मूग घेतलेले आहे, असे मोठ्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे मूग. आता पाणी टाकून आहे ना याला दोन पाण्यानं धुवून घ्यायचे चांगले असे. हे बघा, स्वच्छ मूग धुवून घेतलेले आहे दोन पाण्यानं. आता आपल्याला आहे ना याचं 4 पट पाणी टाकायचं आहे आणि याला 12 ते 13 घंट्यासाठी चांगलं म्हणजे एक रात्रभरासाठी भिजत घालून ठेवून द्यायची. हे बघा, आपले मूग मस्त भिजलेले आहे, रात्रभर भिजायला ठेवले होते आपण. आता याला आहे ना आपल्याला धुवून घ्यायचं आहे परत स्वच्छ पाण्यानं. मी आहे ना मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते आणि धुवून घेते. आता असे छानपैकी पाणी टाकायचं आणि धुवून घ्यायचे चांगले. धुवून घेतल्यामुळं काय होतं, असे चिकट चिकट होत नाही, मग चांगले मोकळे मोकळे आणि मस्त मोड येते. हे बघा, एका पाण्याने धुवून घेतलं आणि दुसरं पाणी परत टाकून घेतलेलं आहे. आता काय करायचं, असं असं हे करून आहे ना अशा चाळणी घ्यायची आणि चाळणीमध्ये असं पसरून टाकायची, म्हणजे व्यवस्थित मोड येते. आणि खाली चाळणीच्या खाली काही असं फिट बसन असं भांडं ठेवायचं, कढाई बिडाई जे चाळणीवर फिट बसन असं. हे बघा, असे पूर्ण मूग मी काढून घेतलेला आहे चाळणीमध्ये. आता आपल्याला ना यावर असा रुमाल आथरायचा आहे. तुमच्याकडे जसा रुमाल असेल तसा तुम्ही असा आथरून द्यायचा, जास्त पण नाही. आणि त्याच्यावर आहे ना थोडं थोडं पाणी टाकायचं हे रुमालावर, किंवा रुमाल वल्ला करून पण तुम्ही ठेवू शकता. आणि याला आता परत आपल्याला 10 ते 12 घंट्यासाठी असं ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छानपैकी मोड येते आणि वास येत नाही काही नाही. या ट्रिकनं तुम्ही नक्कीच मोड आणून बघा. मटकी मूग कशाला पण तुम्ही ह्याच पद्धतीनं मोड आणू शकता. आणि हे जर वरचा कपडा जरा वाळला ना तर परत तुम्ही असं थोडं थोडं पाणी टाकू शकता याच्यावर. असं झाकण ठेवून द्यायचं वरून आणि मोड येऊन द्यायचे.
बघूया आपण चेक करून आपले मुगाला मोड आले का. 12-13 घंटे झालेले आहे. बघा, मस्तपैकी मोड आलेले, कुठं चिकट नाही काही नाही, एकदम मोकळे मोकळे तुम्ही बघू शकता. बघा, मार्केटपेक्षा अशा घरच्या घरी मोड आणून घेतले ना, भाजी पण खूप चविष्ट होती याची. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sharda's Kitchenला सबस्क्राईब करा.